वसमत येथील अतिशय रहदारीचा रस्ता असणारा बहिर्जी कॉर्नर या ठिकाणी वसमत परभणी रोडवर अतिशय मोठा खड्डा पडल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात पाणी साचते, त्यामुळे नागरिकांना अतिशय त्रास होत असून बऱ्याच खेडेगावांना जाण्यासाठी तसेच शाळा कॉलेजकडे जाण्यासाठी देखील हा रस्ता आहे. त्यामुळे लहान मुले तसेच नागरिकांना त्रास होत असून लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
मी राहुल करवंदे, मुडी या गावचा ग्रामस्थ आहे. मुडी गावावरनं आम्हाला वसमत तालुक्यासाठी यायचं असतं. या ठिकाणी वसमत शहरामध्ये आमच्या मुडी लगतच हा जो बहिर्जी नगरचा कॉर्नरचा भाग आहे त्या ठिकाणी आपण पाहू श पाहू शकता पाणी साचलेलं आहे. नॅशनल हायवे दोनशे बावीसपासून या ठिकाणी दोनशे बावीसचं हे नांदेड ते परभणी रस्त्याचं काम गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे आणि ते काम या ठिकाणी संत गतीने होत आहे. याकडे कुठलंही शासनाचं लक्ष नाही. त्यामुळे शासनाला मी या ठिकाणी विनंती करतो की आपण गांभीर्यपूर्वक लक्ष घालून हे काम या ठिकाणी तात्काळ ताबडतोब सुरू करावं. आणि या ठिकाणी सकाळीच माझ्यासमोर या ठिकाणी दोन महिला या पाण्यामध्ये काल सकाळी गाडीमध्ये यांची गाडी या ठिकाणी पाण्यामध्ये बंद पडली आणि त्या दोन महिला या ठिकाणी पाण्यामध्ये पडलेल्या आहेत. अशी एक दु दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. तरी प्रशासनाला विन नम्रतेची विनंती आहे की आपण या, या ठिकाणी तात्काळ दखल देऊन हे पाणी मार्गी लावावे.
आम्ही या विद्यार्थ्यांना खूप त्रास होतो या पाण्याचा. आमचं रोजचं येणं जाणं असतं इथलं. चिखल उडून आमचा गणवेश भरायला आहे. पुन्हा या पावसाच्या पाण्याची काहीतरी विल्हेवाट लावायला पाहिजे, हीच मी नगरपालिकेला विनंती करतो.
कोणत्या शाळेत शिकतो?
बहिर्जी स्मारक विद्यालय.
खड्ड्याचा लई त्रास व्हायला, खड्ड्यामध्ये पडायचं होतं आता. या पाणी हे काय पाणी किती टोंगळावर साचलं इथं.
तुमचं दररोज येणं जाणं आहे का इकडं?
हा, दररोज येणं जाणं आहे.
काय मा- काय मा- तुमची काय मागणी आहे शासनाला?
काय नाही, शासनानं खड्डे बुजून टाकाय पाहिजे असे पाण्याचे, माणूस पडून मरायचे याच्यामध्ये एखादं.
मी विनोद नामपल्ली हा वसमत शहरामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून वावरत असतो. आज मी बहिर्जी नाका या ठिकाणी उभा आहे. या मुख्य रस्त्यावर एक भला मोठा खड्डा झालेला आहे आणि त्याच्यामध्ये किमान गुडघ्या एवढे पाणी साचलेले आहेत आणि या रस्त्यातून अनेक विद्यार्थी तसेच या भागामध्ये दोन तीन मोठे हॉस्पिटल झालेले आहेत, अनेक रुग्ण पण या रस्त्यातून जातात आणि या खड्ड्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना आणि रुग्णवा रुग्णांना फार वाईट समस्याचा सामना करावा लागत आहे आणि या ठिकाणी काम असलेले काम घेतलेले गुत्तेदार हे फारच संत गतीने या ठिकाणी काम करत आहेत. तरी मी प्रशासनाला आणि नगरपालिकेला एक नम्र विनंती करतो की त्यांनी तात्काळ या प्रकरणामध्ये लक्ष देऊन होणाऱ्या लोकांच्या गैरसोयी ज्या अडचणी आहेत त्या लवकरच त्यांनी दूर करायला पाहिजे.